नमस्कार, मी प्राजक्ता तांडेल. तुम्ही पाहताय News18 Marathi. खरं तर आपण पाहतोय 29 महानगरपालिका निवडणुका होत आहेत, त्याच्यासाठी आज मतदान पार पडत आहे. सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रिया सुरू झालेली आहे. मात्र या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान एक वेगळी बाब समोर आली आहे. आपण मतदान करायला जातो, आपल्या बोटाला शाई लावली जाते, मात्र काही ठिकाणी शाई न लावता थेट मार्करने इथे मार्क केला जातोय. माझी सहकारी आरती सध्या आपल्यासोबत आहे, ती स्वतः मतदान करून आलेली आहे आणि तिच्या बोटावर देखील अशाच पद्धतीचा हा मार्क आहे जो मार्करने केलाय. आपण हा ट्राय करूया, पुसला जातोय का? पण हा पुसला जात नाहीये. मात्र बऱ्याच जणांनी अशी तक्रार केली आहे की त्यांना जो मार्करने मार्क केलेला आहे तो पुसला जातोय, मात्र तुझा पुसला जात नाहीये का?
प्राजक्ता, मी आताच मतदान करून आली आहे. नवी मुंबईत मतदान केल्यानंतर थेट मी ऑफिसला आली आहे. त्यानंतर आपण ज्या बातम्या पाहिल्या त्यामध्ये असं सांगितलं जात आहे की अनेक ठिकाणी बॉटल न वापरता इथे शाईची बॉटल न वापरता मार्करने मार्क केलं जात आहे. तर हो, खरं आहे, मला सुद्धा मार्करनेच मार्क केलेला आहे. आणि त्यानंतर अनेकांचे असे आरोप आहेत की हे मार्करने जे मार्क केलंय ते पुसलं जात आहे. तर आपण अनेक बातम्या पाहिल्या, त्यामध्ये असं सांगितलं जात आहे की ॲसेटोन जर वापरला तर हे मार्करने लावलेला मार्क पुसला जातोय.
बरं, म्हणजे ॲसिटोन किंवा थिनर किंवा तेल कशाचाही वापर लगेच केला तर ते पुसलं जातंय.
हो, आता तुझा पुढचा प्रश्न होता की माझं पुसलं जात नाहीये, कारण समजा जर मी मतदान करून आल्यानंतर लगेच ॲसिटोनचा वापर केला असता तर ते पुसलं गेलं असतं, पण माझ्यावरती मार्करने मार्क केलेला आहे आणि आता खूप वेळ झाला, त्यानंतर हे पुसलं जात नाहीये.
राईट, बरोबर.
पण आता सुद्धा जर मी ॲसेटोनचा वापर करून पुसण्याचा प्रयत्न केला तर ते पुसलं जाऊ शकतं असं अनेकांचं म्हणणं आहे. आणि त्यावरती आता ठाकरे गट, मनसैनिक यांच्याकडूनही आव्हान केलं जात आहे की हे जे मार्करने मार्क केलं गेलंय ते पुसलं जात आहे, त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे.
बरं, निश्चितच. म्हणजे सकाळी 7:30 वाजल्यापासून मतदान प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. उत्स्फूर्तेनं खरं तर मतदार बाहेर पडतायत, मतदान करतायत, मात्र काही ठिकाणी असे प्रकार घडतायत, त्यामुळे दुबार मतदान होण्याचं खरं तर चान्सेस आहेत.
बरोबर, हो,
त्यामुळे तुमच्या प्रभागात, तुमच्या मतदारसंघात किंवा तुमच्या इतर एरियामध्ये असे काही प्रकार घडतायत का? जर तुम्हाला मार्करने मार्क केलं जातंय का, तर तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांना विचारा की हे असं का केलं जातंय, आणि इतरही कोणासोबत असं होत असेल तर ते आम्हाला सुद्धा कळवा. तुमच्या प्रभाग क्रमांकाचा फोटो, तुमचा फोटो पाठवा आम्हाला, म्हणजे जेणेकरून आम्ही देखील त्या संदर्भात खात्री करू किंवा त्या संदर्भात माहिती घेऊ.
नक्कीच आपण मतदार आहोत आणि आपण जागरूक मतदार आहोत, त्यामुळे ही गोष्ट तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा.